आता वळूयात राजकीय बातम्यांकडे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप चांगलीच ॲक्शन मोडवर आलेली आहे. भाजपने विविध विषयांवर प्रतिक्रिया देण्यासाठी नेत्यांची फौज नेमली आहे. सकाळी आणि दुपारी प्रतिक्रिया भाजपकडून प्रवक्ते नेमण्यात आलेले आहेत. सकाळी पंकजा मुंडे, आशिष शेलार, रावसाहेब दानवे, प्रवीण दरेकर, नितेश राणे हे नेते प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया देतील. तर दुपारी अशोक चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, अतुल भातखळकर, माधव भंडारी बाईट देणार आहेत. प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपच्या नेत्यांची फौज तैनात करण्यात आलेली आहे. यात पंकजा मुंडे, आशिष शेलार, रावसाहेब दानवे असतील. प्रतिक्रिया देण्यासाठी या नेत्यांची नेमणूक भाजपकडून करण्यात आलेली आहे. तसेच अशोक चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, अतुल भातखळकर, माधव भंडारी हे देखील माध्यमांसमोर बाईट्स देणार असणार आहेत. सकाळी दरेकर, शेलार, नितेश राणे प्रतिक्रिया देणार आहेत. अशोक चव्हाण, महाजन, मुनगंटीवार देखील बाईट देण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आता ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपने नेत्यांची नेमणूक केल्याचं समोर आलेलं आहे. यामध्ये विविध प्रतिक्रिया देण्यासाठी, विविध विषयांवर बोलण्यासाठी नेत्यांची फौज भाजपने नेमलेली आहे. सकाळी आणि दुपारी प्रतिक्रिया भाजपकडून प्रवक्ते नेमण्यात आलेले आहेत. सकाळी पंकजा मुंडे, आशिष शेलार, रावसाहेब दानवे, प्रवीण दरेकर, नितेश राणे हे नेते प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देतील. तर दुपारी अशोक चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, अतुल भातखळकर, माधव भंडारी हे देखील माध्यमांशी संवाद साधतील. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप चांगलीच ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपने नेत्यांची फौज नेमलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
अगदीच किरण, जर आपण पाहिलं तर मग आगामी विधानसभा निवडणुकींसाठी भाजप आता ॲक्शन मोडवर आलेली आहे. गेले 2 दिवस भाजपची कोर कमिटीची बैठक चालली. अगदी त्यांचे maharashtra प्रभारी होते, निवडणूक अध्यक्ष होते, ते maharashtra प्रभारी होते, त्यांनी देखील बैठक घेतली होती आणि या बैठकीनंतर एक पत्रक काढण्यात आलं. त्या पत्रकामध्ये भाजपचे काही महत्त्वाचे नेते आहेत, आमदार आहेत, ज्यांची निवड प्रवक्तेपदी करण्यात आली आणि सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता अशा 2 वेळी हे सगळे नेते मंडळी जे आहेत ते माध्यमांशी प्रतिक्रिया देतील, माध्यमांशी संवाद साधतील. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर मग दररोज सकाळी 10-10:30 वाजता शिवसेनेचे खासदार आणि नेते संजय राऊत हे माध्यमांसमोर येतात, एक नरेटिव्ह सेट करतात आणि तोच नरेटिव्ह दिवसभर चालतो. मात्र आता त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपने त्यांची फौज नेमलेली आहे.
पहिली यादी जी भाजपने काढली त्यामध्ये पंकजा मुंडेंचं नाव होतं, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार. मात्र त्यामध्ये नितेश राणे जे दर दिवशी संजय राऊत यांना प्रत्युत्तर देण्यासाठी नेमले आहेत त्यांचं नाव या यादीमध्ये नव्हतं. जी यादी दुसरी काढली त्या दुसऱ्या यादीमध्ये मात्र नितेश राणे यांचं नाव आवर्जून त्यांच्या नावाचा उल्लेख केला गेला. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या जर आपण यादीमध्ये पाहिली तर मग उज्ज्वल निकम जे खरं तर सरकारी वकील देखील आहेत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे ते अधिकृत उमेदवार देखील होते, त्यांचं देखील नाव या यादीमध्ये आहे. मात्र याला आता कुठे ना कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीच आक्षेप घेतलेला आहे की उज्ज्वल निकम यांची निवड ते कसे काय करू शकतात प्रवक्तेपदी. त्यामुळे जी यादी भाजपने दिलेली आहे त्या यादीवरती आता विरोधक टीका टिप्पणी करण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र दोन यादी भाजपला काढाव्या लागल्या. पहिल्या यादीमध्ये नितेश राणे यांचं नाव नव्हतं, तर दुसऱ्या यादीमध्ये नितेश राणे यांच्या नावाचा समावेश केला गेला. त्यामुळे अशा दोन याद्या काढल्या गेल्या. आता दररोज सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता असे मिळून भाजपचे हे नेते प्रतिक्रिया देणार आहेत. 9 वाजता आशिष शेलार आहेत, पंकजा मुंडे आहेत, नितेश राणे आहेत, माजी मंत्री रावसाहेब दानवे यांच्या नावाचा उल्लेख आहे. तर संध्याकाळी 4 वाजता सुधीर मुनगंटीवार आहेत, अशोक चव्हाण आहेत आणि इतर जे महत्त्वाचे नेते आहेत भाजपचे त्यांच्या नावाचा उल्लेख आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी भाजप जो नरेटिव्ह विरोधकांकडून सेट केला जात आहे तो खोडून काढण्यासाठी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देणार आहेत. त्यासोबत भाजपची जी काही बाजू आहे ती बाजू मांडण्यासाठी देखील ते माध्यमांसमोर येऊन आपली प्रतिक्रिया ठेवणार आहेत. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.